एकदा माझ्या अंगावरती ना नखं उठली होती. मी एका जागी उभी आहे. एक 15-20 बायकांना आत अलाव केलं होतं सेटवर की बाबा गावातल्याच होत्या, त्या म्हणाल्या की नाही आम्हाला यायचंच आहे. सो मी उभी आहे, मी तुमच्यासाठीच उभी आहे इथे. पण
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या यूट्यूबला धुमाकूळ घालायला एक नवं कोरं गाणं आपल्या भेटीला येणार आहे आणि तसे टीजर सध्या खूप व्हायरल झाला आहे. नाच गो बया हे त्या गाण्याचं नाव आहे आणि आता लवकरच ते आपल्या भेटीला येत आहे आणि त्यानिमित्ताने हे सगळेजण माझ्याबरोबर आहेत. हाय,
हॅलो, आणि तुझं स्वागत आहे आमच्या नाच गो बया या कार्यक्रमात.
thank you,
हा तुम्हा महिलांसाठीच आम्ही एक कार्यक्रम ठेवलाय, सो तुझं खूप खूप स्वागत आहे.
thank you so much. Nick, मला वाटतं ना ह्या सगळ्यांच्या नावांची जी काही इनिशियल्स आहेत सगळे अ अ अ आणि तू एकटा न पासून आहेस. हे का बाबा असं, म्हणजे का असं ऑडमॅन आउट झाला तू?
ते पाहिजे होतं या गाण्यासाठी ऑडमॅन आउट एक एक जण.
वेगळं काहीतरी हे पण हवं होतं का?
हा, जसं ही आत्ताच जस्ट बोलली की तुझ्या बोलण्यामध्ये एक काय स्पाइस आहे, तसं नावामध्ये पण एक ऑडमॅन आउट झाला.
स्पाइस आहे.
मला सांगा, कितीच आता थकलाय तुम्ही इंटरव्ह्यूज देऊन, का आहे अजून तेवढीच एनर्जी?
नाही नाही, अजून खूप एनर्जी आहे यार, खूप आहे. आता फक्त थकलो नाही, आम्हाला भूक लागली आहे.
हा, आता भूक लागली.
आता आम्ही एकदा जेवलो मग एनर्जी बघा, मग मी 10 वेळा हुक स्टेप पण करू शकतो.
क्या बात.
यांच्यात तेवढी एनर्जी आहेच.
हो, आहे म्हणजे टेक्निकलला पण जे काही नाच गो बया म्हटलं काय चालू आहे यांचं.
हे डेंजरस आहे.
नाही, पण हे उलट आहे. आम्ही टेकला ना, आम्ही 5 वेळा केल्यावर आम्ही दोघे ना गेलो, म्हणजे कामात गेलो, आम्ही असे खुर्ची शोधत होतो आणि ही भाई ही उभी होती, ही उभी होती तिथे आणि आम्ही म्हणतो की भाई ये क्या अलग करते लडकी, ये क्यों नहीं थक रही है.
अरे ही तर काय नाचली, कमाल नाचली ही. कहाँ से लाया इतना जोश?
आणि ही बसलीच नाही शूटला. म्हणजे आज तर आमची हालत खराबच आहे, पण शूटला 5 टेक नंतर ना आम्ही संपलो. 5 पर्यंत आम्ही खूप असं होतो की भाई ये, पण 5 नंतर आम्ही होतो की भाई ये, पण ही उभीच होती, ही बसलीच नाही.
नाच गो बया ते म्हटलेलं ना, म्हणून ती थांबलीच नाही.
Next level power, next level.
तर गाणं फार छान झालंय आणि टीजरवरून कळतं की काहीतरी जाम भारी, म्हणजे आता आपण गाणं बघितलंय पण अजून प्रेक्षकांना बघायचं आहे ते. पण काय आता साधारण वाटलं तुम्हाला आज सगळ्यांनी आपण एकत्र बघितलं इकडे, काय एक रिॲक्शन सगळ्यांची होती? कॉमन चांगले तरी झालं.
I guess एक हा मला असं वाटतं की मी मगाशी निक आणि मी हा विचार करत होतो की आत्ता ना म्हणजे गाणं बघून आपल्याला एक अर्धा तास वगैरे झाला असेल, पण तो जो व्हिडिओ, तो ऑडिओ ना, तो ऑरा एक असा अजूनही प्रेझेंट आहे. आणि I just hope, I wish की हे मी ऑडियन्सपर्यंत ह्या स्क्रीन थ्रू पोहोचवू शकलो असतो. म्हणजे आपण आत्ता जे इथे फील करतोय तो जो ऑरा आहे, सो खूप बरं वाटतंय, खूप फुलफिल्ड वाटतंय की गाणं बघितल्यावर हे फील होतंय, जे आधीपासून वाटत होतं की गाणं बघितल्यावर हे फील व्हावं. म्हणजे महिनाभर मेहनत करतोय आम्ही, सुरुवातीपासून आहोत. सो फायनली असं एक पर्सनल विक्टरी की आता बघितल्यावर हा बाबा हे फील होतंय.
फायनली आता होतंय.
कारण आपण टेक्निकली बघू शकतो, आपण स्टेप वाईज, आपण लुक वाईज हा हे हे अचीव्ह करू शकतो, पण फिलिंग वाईज काय अचीव्ह करतो ना हे आपण प्रोडक्ट बघितल्यावरच सांगू शकतो. सो ते बघितल्यावर ती फिलिंग खूप कमाल आहे.
क्या बात आहे. मला असं कळलं की तुझी खूप इच्छा होती लहानपणापासून की तुला ह्या सगळ्या अटायरमध्ये एकदा तरी हे असं सगळं करायचं होतं आणि आता फायनली ते झालंय. कसं वाटतंय?
Childhood dream come true.
नाही नाही, मी गंमत सांगते काय आहे ना. सो मी वरळीत मोठी झाले. माझ्या घराच्या अगदी मागे मोठं फिश मार्केट आहे. वरळी कोळीवाड्यापासून घर म्हणजे अगदी 2-3 किलोमीटर. आम्ही 7 भावंड होतो सगळे कझिन्स आणि आम्ही लहानपणी माशेवाली माशेवाली खेळायचो आणि आम्हाला एक वेगळंच त्यात हो, आणि आम्ही त्यात गोव्याचे आहोत, त्यामुळे माशांना घेऊन एक वेगळंच प्रेम आहे आमच्या मनात. त्यामुळे मग आमच्या सगळ्यांचंच असं होतं की मोठं झाल्यावर आपण मासेवाले बनायचं सगळ्यांनी. पण <laughs> नाही, आम्ही वाटे करायचो.
आम्ही रविवारी मासे खाऊन मग क्रिकेट खेळायचो.
माझ्या चुलत बहिणीकडे तो पाट पण होता ज्याच्यावर प्रॉपर वाटे करतात माहिती कोलंबीचे, आणि आमच्याकडे तो पाट पण होता ज्याच्यावर आम्ही असे वाटे करायचो, कागद बिगद एकत्र करायचो आणि क्ले एकत्र करून आम्ही असं.
इन्व्हॉल्व्ह होतो ना माशांबद्दल.
हो हो, टू मच.
आकांक्षा, काय सांगशील? एक छान वेगळा रोल आहे या निमित्ताने, गाण्याच्या निमित्ताने. ॲक्च्युअली मला कॉन्सेप्ट खूप आवडली गाण्याची, खूप छान काहीतरी वेगळं आहे.
जे तू म्हणतेस ते की ते वेगळं आहे, त्यामुळे प्रत्येक कलाकाराला काहीतरी वेगळं करायचं असतं. बरं, जो रोल आहे माझा तो काही सारखा सारखा तसे रोल मिळत नसतात, त्यामुळे ती एक्साइटमेंट असते की आपण वेगळ्या ढंगात कसे दिसतोय, आपण कसे करू, आणि त्या निमित्ताने आपण त्या गोष्टींचा विचार करतो. म्हणजे बिंग अ बायका म्हणून बऱ्याच गोष्टींचा विचार येतच असतो डोक्यात. कॅरेक्टर आल्यावर आपण अजून थोडा जास्त विचार करतो, नकळत त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतो. त्यामुळे मुळात हे गाणं करताना सगळ्यात आनंदाचा भाग हाच होता, जे मी म्हटलं स्टेजवर सुद्धा, की सगळे पुरुष मिळून बायकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, हेच मला खूप छान वाटत होतं. आणि आपण कलाकार म्हणून दुसरं काय करू शकतो, तर आपल्याला जर हा विचार पटतोय तर तो आपण मांडू शकतो आपल्या आपल्या जे आपल्या हातात माध्यम असेल तिथे. त्या माध्यमाचा इतका छान वापर होत असेल तर कलाकार म्हणून छानच वाटतं. आणि आम्ही एकटा कलाकार काहीच करू शकत नाही, आपल्याला तशी टीम मिळाली आहे याचा फार आनंद आहे. आम्ही सगळेच डेफिनेटली सगळेच स्वतःला लकी मानत असतील की अरे आपण ह्याच्यात आहोत, कारण काहीतरी छान म्हणणं आहे त्याचं. कारण नुसतंच गाणं, नुसतंच एंटरटेनमेंट नाही आहे, त्याच्याबरोबर काहीतरी खरंच एक हां, त्यामुळे खरंच छान वाटतं. आणि लुक वगैरे जे तू म्हणतेस ते जसं मी पुन्हा पुन्हा सांगते की ते ज्यांच्या डोक्यातून आलं आहे, directors, writers, costume department, hair, makeup, त्यांचं सगळ्यांचं खूप मोठं काम आहे आणि त्यांनी अर्धं काम माझं करून ठेवलं होतं, <laughs> त्यामुळे मला फिट इन होता आलं त्याच्यात.
डान्स तर आहेच ना.
नाही नाही, बरोबर आहे.
बोल बोल बोल.
That's spice.
हा,
सांग.
काय डान्स मस्त आहे.
ते तर आम्ही सांगणार आहोत तुम्हाला.
तुला कसं वाटलं माझ्याबरोबर काम करून?
आज खूप चांगलं वाटलं सगळ्यां.
छान आहे मित्र.
हा, खूप चांगलं वाटलं. खूप साऱ्या गोष्टी मला शिकायला भेटल्या, कारण मी सगळ्यांमध्ये मी बघत असतो की हा काय वेगळं करतोय, ही काय वेगळं करतोय, ही काय काय शिकायला भेटेल. बाकी मी जे बोलतो ते पानसटच असतं, <laughs> बट मी बोलत नाही, मी शांत असतो आणि शिकत असतो. शांतच असतो ना मी.
म्हणावं लागतं, ह्याच्यातच सगळं आलं.
नजरेत खूप राग होता तुझ्या, मी काय बोलणार?
पण काय वेगळं काय झालं
वेगळं शिकतो हां, तसं त्याच्याकडून थोडाफार डान्स, एनर्जी आणि
कधी वेगळं काहीतरी
काहीच नाही. पटकन नाही सुचलं तुला.
<laughs>
पटकन पटकन नाही, तू त्यांच्याबद्दल खूप पटकन बोललास. हे सगळं एडिट व्हायला पाहिजे. माझं पण डायरेक्ट त्याने हे सांगितलं पाहिजे. Cut, cancel, cancel.
बघितलं, हेच पाचच गोष्टी बोलतो म्हणून माझ्याकडे माईक नका देऊ.
मी खूप चांगलं बोलले ह्याच्याबद्दल सगळ्या इंटरव्ह्यू मध्ये.
कारण मगाशी तो पण बोलला आणि तोच विसरला.
हा, मग आठव.
मी आता विसरलो, तू असं असं गेलं विसरलो मी.
तुझं आठवेपर्यंत आपण पुढचा प्रश्न घेऊया.
नाही, पण मला एकच गोष्ट सांगायची आहे की जेव्हा उत्तम माणसं, उत्तम कलाकार एकत्र येऊन जे काही घडत असेल ना, ते तुम्हाला आपलं हे गाणं बघितल्यावर वाटणार आहे. कारण सगळ्यांची मेहनत दिसतेय आणि ते ना करताना जेवढी मजा आली होती ना, त्याहून जास्ती मजा आम्हाला बघताना येत होती. त्यामुळे I am very sure की तुम्ही पण तेवढीच मजा करणार आहात हे गाणं बघताना. आणि जेव्हा कधी पण तुम्ही हे गाणं लावून नाचाल तर तुम्हाला पण तेवढीच मजा येणार आहे.
डेफिनेटली. बरं, आता तुम्हाला आत्तापर्यंत बऱ्याच मुलाखती झाल्या, त्याच्यामुळे गाण्याबद्दल आणि बिहाइंड the scenes तुम्हाला खूप काय काय विचारलं गेलं असेल. तर आता आपण जरा तुमचा थोडा कंटाळा घालवूयात. थोडंसं तुम्हाला मी जरा वेगळे रॅपिड फायरचे प्रश्न विचारणार आहे, ज्याची तुम्हाला खरी खरी आणि पटापट उत्तरं द्यायची आहेत.
ओके.
ठीक आहे? ओके. हो की नाही इतकं सांगायचं आहे आणि खरं सांगायचं आहे. ठीक आहे. मला सांगा, कधी लहान असताना किराणा मालाच्या दुकानामध्ये जे बाहेर धान्य वगैरे ठेवलेलं असतं ना, कधी असं मिक्स केलंय?
हो हो हो, अजूनही करतो.
हो, ऑब्विसली. मी लहान का आत्ता करतो मी. डीमार्ट मध्ये करतो. पण डीमार्ट
डायरेक्ट असं जाऊन असं हात काढून दुसऱ्या ह्याच्यात टाकतो.
हाताला सवय आहे ती.
ढवळाढवळ करणं आमचा जन्मसिद्ध हक्क आहे.
सबकॉन्शियस मुवमेंट आहे ती. चालता चालता मी लेफ्ट हँडने करत जातो.
लहानपणी कधी बाबांच्या खिशातून किंवा आईच्या पर्समधून हळूच पैसे चोरलेत?
नाही नाही, निकच्या चेहऱ्यावर हो दिसतंय.
कधीच नाही.
हो म्हणतोय तो, हो म्हणतोय.
म्हणजे ते द्यायचेच नाही ना, तर काय करणार माणूस. <laughs> मग मी असं काढून मला शाळेमध्ये जाताना मग असं हळूच काढून 10 रुपये जेवढे पण भेटायचे चिल्लर वगैरे ते घेऊन जायचं.
बरं, वर्कआउट तर सगळेजण करत असाल, आर्टिस्ट म्हटल्यावर ह्या गोष्टी येतातच. वर्कआउट करताना कधी कोणाला मुद्दाम स्टॉक केलंय?
वर्कआउट करताना स्टॉक केलंय का? नाही, I feel मी नाही केलं. मी इतर वेळेस करतो खूप स्टॉक.
तुला केलं असेल पण तू करतोस का?
नाही नाही, मी खरंच नाही केलं. कारण मला माझं वर्कआउट थोडं वेगळं आहे. म्हणजे मी खूप ॲनिमल फ्लो आणि ह्या तसं मी वेट ट्रेनिंगमध्ये आपल्याकडे स्कोप आहे की आपण हा बघू शकतो, पण animal flow it is such a involvement असतं, त्यात इन्व्हॉल्विंग प्रोसेस आहे खूप, सो त्यात स्टॉक करायचा स्कोपच नाही आहे मला.
मी स्टॉक करता यावं अशा ठिकाणी वर्कआउट करतच नाही. काहीच स्कोप नाहीये मला कशाचाच, ना मी कोणाला ना कोणी मला.
नाही, मी तर जिम कधी गेलेलेच नाही आहे, पण मी खूप डान्स करते आणि क्लासिकलमध्ये तर सगळ्या मुलीच आहेत, <laughs> गुरु सोडून मी कुणालाच बघू शकत नाही.
वर्कआउटच नाही करत.
आणि हां, मी सालसा जिथे करते तिथे हो, पण तिथे करायचं असतं पण you can't, करायचं असतं पण you can't get distracted, नाही तर लागेल <laughs> नाचता नाचता दुसऱ्या मुलाला बघितलं तर मला त्यालाच बघावं लागेल ज्याच्याबरोबर मी नाचते.
पण ती हा ते चालेल.
मी हा, तर मी तेव्हा जातो जेव्हा कोण नसतं जिमला.
निकने नवीन नवीन वर्कआउट सुरू केलं.
मी आणि माझा ट्रेनर, मग आम्ही एक दुसऱ्यांना बघतो.
नाही, पण त्याच्यामागे कारण पण की
कोण म्हणजे आता तो सांगतोय असं असं कर, मग मी तसंच करणार असं.
नाही, पण निकसाठी मला एक गोष्ट सांगायची आहे की तो आता त्याच्यामुळे मला आठवलं की निकची फॅन फॉलोइंग एवढी नेक्स्ट लेवल आहे ना, म्हणजे त्याला जिममध्ये तो लोक असताना जाऊ पण नाही शकत, कारण लोक त्याला बघून डिस्ट्रॅक्ट होणार आणि त्याच्यासोबत फोटो काढणार.
मला ह्याच्यावरचा एक अनुभव शेअर करायचा आहे. आपली जी स्टायलिस्ट आहे तेजस्वी, तिने मला सांगितलं, ती सगळ्यांना तिने रेडी केलं आणि ती निघाली आणि साधारण 9 वाजले होते. तिने रिक्षा केली आणि ती गेली. तर तिच्या रिक्षाच्या पुढे एक साधारण 4 का 5 बाईक्स येऊन थांबल्या. त्या 4-5 बाईक्सवरून 8-10 मुलं उतरली आणि त्यांनी तिच्याकडे चौकशी केली निकची मुलांनी. आणि ते हा, आणि ती घाबरली आधी की बाबा हे कोण आहे, माझी रिक्षा कशाला थांबवली, रात्र झाली असं सगळं.
नेक्स्ट लेवल.
सो तिने सांगितलं की नाही नाही, तो निकदादा कुठे, निकदादा कुठे? तर तिने सांगितलं नाही, सेटवरती आहे. मग आम्ही जाऊ का, वरती जाऊ का? तर ती म्हणाली नाही नाही, वर नका, डायरेक्ट जाऊ, तुम्ही खाली थांबा म्हणून. त्यामुळे दिवसभर आम्ही सगळ्या मुली, तर म्हणजे आमची ती स्टेप आहे ना अशी अशी आली, तर माझं सहज म्हणून हे करताना वर लक्ष गेलं आणि वरती एक बिल्डिंगमध्ये ना एक मुलगी होती आणि जसं निघचं गेलं ती अशी ती पूर्ण अशी येऊन तिने उडी बिडी मारली होती तिच्या घरात.
हो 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 खरं.
त्यामुळे क्रेझी, खतरनाक फॅन फॉलोईंग आहे निकचं. फक्त मुलींचंच नाही, मुलांचं सुद्धा तेवढंच फॅन फॉलोईंग आहे निकचं. आणि आयुषचं सुद्धा आहे, फक्त ते तो बोलत नाही.
हो,
असं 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 हे सगळ्यांची फॅन फॉलोईंग आहे म्हणून आपण सगळे इथे आहोत.
मला जर आता ह्याच्यावर पण आता मला ह्याच नोटवर आवडेल विचारायला, एखादा तुमचा असा क्रेझी किंवा वियर्ड फॅन मुवमेंट वाला किस्सा आहे का असा कोणाचा?
म्हणजे मी ना माझ्या फॅन्सला घेऊन खूप सिरियस असतो. म्हणजे जे पण आत्ता जेवढे पण ह्या कमी पिरियडमध्ये जेवढे जास्त फॅन्स क्रिएट झाले, तो I am very overwhelmed आणि मी त्यांना खूप रिस्पेक्ट करतो, मी त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम करतो. पण एकदा एक <laughs> असं झालं होतं, म्हणजे जे जे वियर्डेस्ट आहे, पण नाहीतर ना मला जेवढ्या लोकांनी ओळखलं ना, मला ऑलमोस्ट 90% लोक लक्षात आहेत ज्यांनी ज्यांनी, कारण मला गिफ्टेड मेमरी आहे, I am very blessed with memory. So मी सगळ्यांना लक्षात ठेवतो. पण एकदा ना एक मुलगा आला ग आणि तो म्हणजे मी चाललो होतो, मी माझा पॅकअप झाला आणि मी घरी जात होतो, मालाडला होतो मी. सो त्याने येऊन मला ओळखलं आणि त्याने मला हक केलं आणि त्याने हक केलं ना, तो इतका पळून आल्यामुळे तो इतका घामाघूम होता आणि मी पण घामाघूम होतो आणि आम्ही एकमेकांना हक केलं आणि लिटरली आम्ही निघताना आमचे शर्ट असे चिपकले ग, म्हणजे असे निघताना ना असे लेअरमध्ये शर्ट निघाला माझं आमच्या दोघांच्या हगमधून. मी म्हटलं की यार it's good but let's finish it quickly. <laughs> तो माझा weird, but again I am thankful to him की he loves me.
छान किस्से तर भरपूर आहेत आणि खूप छान काय म्हणतो सपोर्ट पण तेवढाच मिळतो. म्हणजे पण नाशिकला होतो आम्ही शूटसाठी ना, सो तेव्हा एक दोन किस्से असे होते की जेव्हा आमची जी बिल्डिंग होती, पहिली जी प्रोडक्शनची बिल्डिंग होती ना, तिथे सिक्युरिटी नव्हती. ठीक आहे, म्हणजे कोणी सिक्युरिटी गार्ड आणि कोणीच नव्हतं. सो एकदा असं झालं की आउटडोअर लोकेशनवरती शूट चालू होतं आणि माझं आणि संदेश दादाचं आमचं शूट नव्हतं. सो आणि आम्हाला जे घरं अलोकेट केली होती ती समोरासमोर होती आणि एका फ्लोअरवर दोन घरं. सो ते क्वारंटाईनचा आणि म्हणजे कोविडचा पिरियड होता, सो आम्ही जास्ती इन्व्हॉल्व नाही व्हायचो, असे आमचे आमचे स्पेसेस मेंटेन करायचो. सो मी माझ्या घराच्या उमऱ्यावर, तो त्याच्या घराच्या उमऱ्यावर, आम्ही असे दोघं उभे राहून गप्पा मारतो एकमेकांची, कारण त्याची सुट्टी माझी सुट्टी. आणि थोड्या वेळानंतर मी एक मुलगी वर येताना दिसली आणि तिने प्रॉपर म्हणजे साडी, कंबरपट्टा, वेणी, गजरा, मग ती साऊथ इंडियन ती पट्टी लावतात ना वेणीवरती, तसं म्हणजे पूर्ण तयारी करून, हो कंबरपट्टा आणि बांधून ती आली होती हा मुलगी, मोठा एवढा मोठा चुडा. आणि आम्हाला वाटलं असेल कोणतरी बिल्डिंगमधली, कारण आम्ही नुकतेच शिफ्ट झालो होतो. आणि ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा सिरियल ऑन एअर पण आली नव्हती, फक्त प्रोमो आला होता. सो ती आली अशी वर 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 आली, तिने बघितलं, ती परत खाली गेली, ती परत वर आली, मग ती अजून वर गेली. आणि नंतर ना आम्हाला कळेना की नक्की मुलगी कोण आहे, ती कुठून पळून आली का, कारण सोन्याचे दागिने बिगिने होते तिच्या गळ्यात. मग संदेश दादा मला म्हणाला की ती ना वरूनच बघते, तर तो बोलला की तू आत जा म्हणून. म्हणून आम्ही दोघं आत गेलो. मग तिने येऊन बेल मारली, मग ती दोन तीन वेळेला तिने नुसती बेल मारून ती मुलगी गेली होती. आणि मग जेव्हा मी बाहेर आले फायनली, मग मी थांबून राहिले, म्हटलं बाई कोण आहे तू, ये आता वरती. मग ती वर आल्यावर तिचं असं होतं, नाही मी तुमचं घर शोधत शोधत मला फक्त कन्फर्म करायचं होतं तुम्हीच आहात का. ती शोधत सेटवर गेली, तिला कळलं आमचं आउटडोअर वेगळ्या टेकडीवर शूट होतं, ती ऑल the way टेकडीवर गेली. मग टेकडीवर तिला सांगितलं की माझं शूट नाही आहे, तर ती शोधत ऑल the way घरपर्यंत आली होती. So it is very overwhelming. पण तेव्हा खूप म्हणजे तेव्हा सिक्युरिटी रिझन्स पण असायचे ना की बाबा कोण कुठून येतं आहे, कोविडचा पूर्ण काळ गेला नव्हता. एकदा तर नंतर जेव्हा मी शिफ्ट झाले तर ते सिक्युरिटी गार्डच त्यांच्या मुलाला, सुनेला, नातवाला घेऊन वरती 10व्या मजल्यावर रात्री 11 वाजता आले होते. सो ते सगळ्यात फ्रीकी मोमेंट्स असायचे, कारण मी एकटी राहायचे, त्यामुळे रात्री थोडंसं टेन्शन यायचं की बाई 11 11:30 वाजता यायचे डायरेक्ट लोक बेल मारत, कारण तिथे नाशकात सगळ्यांना सगळे कोण कुठे राहतं हे सगळं माहिती होतं. सो तेव्हा थोडं टेन्शन यायचं, वियर्ड म्हणण्यापेक्षा थोडं रिस्की असायचं की बाई कोण कधी कुठे येईल आणि मग डायरेक्ट उभी राहा इकडे फोटो काढायचं, ओके राहते मी उभी, <laughs> असं व्हायचं मग आमचं.
आकांक्षा, तू तर छान गोड शब्दात अपमान पण करतेस.
नाही, हे
रील्स मध्ये आम्ही बघत असतो.
हा,
नाही, अपमान मला नाही जमत. बरं, पण नाही, मी जे एका सिरियलमध्ये होते त्याच्यात हिरोची बहीण होते आणि ते चाळीतले कॅरेक्टर्स होते, त्यामुळे चाळीतले कॅरेक्टर्स हे कायम असं सासर सुरेखाबाई नावाची सिरियल होती, चाळीतले कॅरेक्टर्स लोकांना घरचेच वाटतात. तर फॅन वगैरे आणि छान छान सगळं आहेच, पण लोकांना असं वाटायचं की ही खरंच कोणीतरी लहान मुलगी आहे आपल्या घरातली. ए ऐक ना बाळा, बाळा आहो काकू थांबा ना, डायरेक्ट डायरेक्ट घाल काय, डायरेक्ट हनवटी काय पकडता, डायरेक्ट आत काय येता, असं व्हायचं. But that is again love, आणि त्यांना अगदीच घरातलं वाटतं म्हणून ते तसं करतात.
हो, म्हणजे माझा, सॉरी, पण माझा एक्सपिरियन्स ओव्हरऑल असा आहे की पुरुष जास्ती बेटर असतात ह्या बाबतीत, कारण त्यांना माहिती आहे की they cannot touch, एक डिस्टन्स मेंटेन करतात.
टच. हा,
एकदा माझ्या अंगावरती ना नख उठली होती. मी एका जागी उभी आहे, एक 15-20 बायकांना आत अलाव केलं होतं सेटवर की बाबा गावातल्याच होत्या, त्या म्हणाल्या की नाही आम्हाला यायचंच आहे. सो मी उभी आहे, मी तुमच्यासाठीच उभी आहे इथे. पण त्यांनी नख, माझा पदर फाटला,
नखरेवाली.
माझा पदर फाटला, माझ्या अंगावर नख होती, त्या बायकांनी कमरेत हात बीत घालून खेचून मला इतकं कसं तरी झालं होतं त्यावेळेला. सो मला हेच एक वाटतं की कधी कधी पब्लिक फिगर आणि पब्लिक प्रॉपर्टी मधला डिफरन्स बरेच जण विसरतात. तेवढंच एक असा एक एक्सपिरियन्स होता जो मला नको असं झालं होतं.
एकदा तर मला ट्रेनमध्ये विचारलं होतं, काय मग कितवा महिना, व्यवस्थित आहे ना सगळं? म्हटलं असं का बोलतायत? मग मला कळलं ह्या माझ्याशी नाही माझ्या कॅरेक्टरशी बोलतायत. हो हो सगळं छान, सगळं छान, वाटत नाही सर अशी तू. ओके.
शिंदेचे तर खूप असतात.
माझा क्वेश्चन आन्सर आहे डायरेक्ट की समोरच्याला की असं का विचारलं त्यांनी. मी जिमला चाललेलो, हेडफोन वगैरे टाकलेले, स्कूटीवरूनच चाललेलो आणि मला मधीच एकाने थांबवलं, असं असं रोडमध्येच आला तो डायरेक्ट, असं थांबवलं त्यांनी. तर मी बोललो हां भाई हां ठीक आहे, मला वाटलं फोटो काढत. तर तो बोलला दादा तू स्टोरी टाकलेली क्वेश्चन आन्सरची, पण तू मला आन्सर नाही केला. तर मी बोललो काय? तो बोलतो अरे दादा तू सगळ्यांना उत्तर, सगळ्यांना आन्सर करत होता, मला बोलला ना. मी बोललो बोल ना काय झालं. तर तो बोलतो की अरे माझं ब्रेकअप झालंय, तर आता मी काय करू, मला आन्सर दे. आणि मी लिटरली चाललोय, मी एका कानामध्ये गाणं वाजतंय, एका कानातलं काढून मी ते ऐकतोय. मी ब्लँक झालो, मी बोललो मी काय बोलू. मी बोललो ठीक आहे भावा, आपण नंतर भेटूया, मला खूप लेट होतोय, मला जिमला जायचं आहे. म्हणजे ते मला असं वाटलं ते फोटो बिटो मारू दे, तू हे काय बोलला <laughs> मध्येच की माझा ब्रेकअप झाला, मला आन्सर कर की काय करू मी. तर म्हणून मी तेव्हापासून मग ते क्वेश्चन आन्सरचं ते बंदच केलं. मग मी बोललो नको, कोणीही काही येऊन मध्ये मला विचारेल की असं कर तसं कर.
फार मजा आली मला तुमच्याशी गप्पा मारून. वेळेअभावी आपण थोडे प्रश्न आवडते घेतले, पण I am damn sure की पुन्हा नवीन काहीतरी एक छान प्रोजेक्ट घेऊन मला पुन्हा तुम्हाला चौघांना एकत्र भेटायचा योग येईल. एक जाता जाता मला छान एक छोटा प्रश्न घ्यायचा आहे. तुमचं इतकं छान आता बॉन्डिंग झालं एकमेकांबरोबर, छान एकमेकांना ओळखत असाल, एकमेकांची जर का एक अशी नखरेल काहीतरी गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर ती एक छान ॲक्टिंग करून काय सांगाल? जरा थोडं ड्रामेबाज असं काहीतरी.
आयुषचा स्वॅग,
कसं कसं
स्वॅग म्हणजे
हा, मग तिने तो तिकडे केलाय ना, तो अशी येते डायरेक्ट.
ओ तो तुझा पण आहे,
नाही, माझा कसं?
तुझा पण आहे. हे हे हा काय असा चेहऱ्यावर खूप इनोसन्स.
नाही, मी सांगते.
आणि
हा ना, हा आता ते काय, आता आपण असं एवढं बोलतोय ना आणि मग अचानक मग काय आपला कधी वरती जाणार व्हॉल्यूम कुठे कोणाला काय माहितीच नाही.
आणि आम्ही असं की तू हळू बोल, आम्ही इथेच, आम्ही थोडी लांब गेलो, आम्ही ऐकतोय, आम्ही ऐकतोय.
आणि आम्ही इथेच होत ना तू
म्हणजे असं बोलेल काहीतरी माझं माझं
ना. आणि माझं म्हणणं असं होतं, पण मी काय म्हणतोय, डायरेक्ट तर वरचा साला होतो.
तू कोणाला काय सांगशील?
नाही, मी मला ह्या लोकांचा ना, मला एक नेहमी ह्या लोकांबद्दल एक एक माझं वेगळं मत आहे की मला वाटलं नव्हतं की अक्षयाकडे इतका एक क्यूट इनोसन्स आहे. म्हणजे तिच्याशी बोलताना ती खूप मॅच्युअर साऊंड करते, म्हणजे she talks like a well read woman, पण ती प्रेझेंट होताना तिच्या चेहऱ्यावर ना तिला एवढं माहिती हे दिसत नाही. आणि हे खूपच कौतुक आहे. म्हणजे कधी कधी आपण जेव्हा खूप वाचतो, खूप माहीत असतं, ते चेहऱ्यावर दिसायला लागतं आणि ते नाही दिसणं हे गिफ्ट आहे तुझ्याकडे. आणि अगेन म्हणजे हिला घेऊन पण आता हिने डिअर जिंदगीमध्ये काम, हिने एवढ्या फिल्म्स आणि ह्या गोष्टींमध्ये काम केलंय, सो हिच्याकडनं तर खूप शिकणार काय. आणि so when she is playing a character you have to just wait and observe. आणि अगेन मी ह्याच्याबद्दल तर नेहमीच म्हणतो की हा इतका मस्तीखोर, इतका बेकार पोरगा आहे, पण त्या डोळ्यात बघ, म्हणजे 4 वर्षाच्या मुलाचे डोळे आहेत त्याचे, आणि इतकी मस्ती करतो, इतका आम्ही मजा करतो, पण त्या डोळ्यात ते दिसतच नाही. सो ह्या तिघांचं कौतुक आहे आणि माझं तर नशीब आहे की आम्ही असे ऑनसॉम्बल आहोत. <laughs>
ते पण सेम गोज टू आयुष आणि हिला माझ्याकडून की अत्यंत हुशार आहे आयुष आणि असं काही दाखवत नाही आणि असं एकदम छान आपला म्हणजे त्याचा त्याचा स्वॅग सोडला हिरोचा, तर त्याच्यानंतर इकडे काम कर, तिकडे काम कर, तिकडे कोणाला तरी मदत कर, हे सगळं असतं.
आयुष ॲज वेल.
त्यामुळे ते खूप भावतं, म्हणजे खरेपणा भावतो. आणि सेम हे जे बोलला हिच्याबद्दल ते मलाही वाटलं की चेहऱ्यावरून इतकी गोड साधी, इतकी साधीच आहे पण इतकी क्यूट, इनोसेंट, हां इनोसेंट, पण you can talk to her on any topic. म्हणजे कुठल्याही विषयावरती तुझ्याशी बोलू शकते आणि खूप मॅच्युरिटीने बोलू शकते. ते हिच्यातलं भावलं. आणि हा तर काय म्हणजे हा जिथे आहे तिथे जरा धमालच असते असं माझ्या लक्षात आलंय.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.